हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पपईपासून एक भन्नाट अशी रेसिपी, तुम्ही पाहिली नसेल कधी. हे पहा, पपई घेतलेली आहे स्वच्छ धुवून, ती कापून घेणार आहोत आपण आता. सर्व त्यातल्या बिया काढून द्यायच्या आहेत. कच्ची पपई घ्यायची आहे. हे पहा, सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. आता साईडचा जो हिरवा भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे आपल्याला. हे पहा, साईडचा हिरवा भाग सुरीच्या ह्याने काढून टाकलेला आहे सर्व अशा प्रकारे. आता आपल्याला पपई किसून घ्यायची आहे किसणीवर. हे पहा, छान अशी बारीक किसून घ्यायची आहे पपई. हे पहा, पूर्ण पपई आपण किसून घेतलेली आहे, पाहू शकता. एकदम भन्नाट अशी रेसिपी होणार आहे आपली. त्याआधी चॅनलला एक लाईक नक्की करा. आता आपण यामध्ये वाटण वाटणार आहोत. अद्रकचा थोडा तुकडा घेतलेला आहे आणि लसूण टाकणार आहे बराचसा. पाकळ्यांसकट घातलेला आहे लसूण, चव छान लागते लसणाची पाकळ्यांसकट. हे पहा, आता आपण हे सुक्कं मिश्रण वाटून घेणार आहोत. जिरं घातलेला आहे 1 चमचा. नुसतं असंच वाटून घ्यायचं आहे, पाणी घातलेलं नाही त्यामध्ये. हे पहा, आता पपईचा किस केलेला आहे आपण, त्यामध्ये ते घालणार आहोत. हे पहा, आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे आपण, सुकीच वाटलेली. आता यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. हे पहा, तोडून घातलेला आहे. जर छोटे मुलं असणार खाणारे तर मिक्सरला बारीक करून सुद्धा घालू शकता. कुकर हे घातलेलं आहे. कोथिंबीर, हळद, तिखट, मिरची पावडर चवीप्रमाणे लागेल तसं घालू शकता. हे पहा, मीठ घालायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आता आपल्याला यामध्ये ओवा घालणार आहे मी. हे पहा, ओवा घातलेला आहे 1 चमचा. आणि आता हे ह्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ आणि बाइंडिंग छान जमेल आपलं, त्यामुळे बेसन पीठ घालणार आहे एक 4 ते 5 चमचे. हे पहा, पपई मोठी आहे त्यामुळे 4 ते 5 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आता हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पाणी घालायचं नाही आहे त्यामध्ये. हे पहा, अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव होऊन जाईल आपलं. हे पहा, छान असं आपलं मिश्रण तयार. ह्याचे वडे होतात का आपण बघू. जर बेसन पीठ कमी वाटलं तर तुम्ही टाकू शकता अजून हे वडे असे होण्यासाठी. हे पहा, आपण असं हे करून घेऊया आता वड्यांसारखं. आणि पांढरे तीळ घेतलेले आहे एका ताटात, ते ह्याला लावून घ्यायचे आहेत असे. हे पहा, अजून एक करून दाखवते मी. असा वडा करून त्यामध्ये तीळ आता आपण तेलात सोडणार आहोत. हे गरम तेल करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की टाकायचं आहे आणि मंद आचेवर आपण छान असे वडे भाजून घेणार आहोत खरपूस. मस्त मंद आचेवर भाजायचे, जेणेकरून त्यातून कच्चे राहणार नाहीत. कच्ची पपई आहे कारण. हे पहा, छान असे वडे आपले खरपूस भाजून घ्यायचे आहेत.
हे पहा, मस्त असे भाजून घेतलेले आहेत वडे, पाहू शकता. अजून मी 2-3 भाजते, तुम्हाला भाजून दाखवते. कच्चा राहिल्यावर थोडासा आपण मीडियम गॅसवरच मस्त छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. एकदम अप्रतिम लागतात खायलासुद्धा, भारी लागतात. सॉससोबत चटणीसोबत छान लागतात वडे खायला. हे पहा, नक्की ट्राय करून पहा रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. अशा प्रकारे मग हे जे अजून वडे टाकणार आहे यामध्ये पहा, एक 7 ते 8 वडे झालेले आहेत एका पपईमध्ये, पाहू शकता. छान असे मीडियम फ्लेमवर वडे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, आतमध्ये कच्चे राहू नये म्हणून. हे पहा, मस्त असे लालसर थोडासा रंग आलेला आहे, पाहू शकता. छान लागतात एकदम चवीलासुद्धा. नक्की करून पहा रेसिपी आवडली असेल तर, आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कशी वाटली रेसिपी तुम्हाला. प्रकारे आपले वडे हे पहा तयार झालेले आहेत, पाहू शकता. एकदम छान असे कलरसुद्धा छान आलेला आहे. तोडून दाखवते मी तुम्हाला एक आतून. हे पहा, मस्त असे छान भाजलेले आहेत. हे पहा, चवीलासुद्धा एकदम भारी लागतात. आवडले असेल तर नक्की करून पहा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.